शिकत असलेल्या शाळेमध्येच बलात्कार करण्यात आलाय.
हे मोबाईलमध्ये, टीव्ही मध्ये ही बातमी ऐकून की नाही एका मुलीच्या वडिलाला खरंच भीती वाटायला लागली. एक बार गोष्ट लक्षात ठेव, जाऊ तू शाळेत जाती ना, शाळा सुटल्यानंतर मम्मी असेल, मी असेल, एक कामानिमित्त याला आम्हाला उशीर तरी झाला तुला आणायला, तरी एक अनोळखी व्यक्ती बरोबर किंवा कुणाबरोबर काही सांगितलं, काही बोललं, तू मम्मीने पाठवलंय, पप्पाने पाठवलंय, चल, तर अजिबात जाऊ नको. पण तुला न्यायला अनोळखी व्यक्ती आला, तो म्हणला तुझ्या पप्पाने पाठवले, मम्मीने पाठवले, चल बस, तर अजिबात जाऊ नको. जर जबरदस्ती केली, प्रेस केला, तर मी तुला एक कोड सांगतो. तो कोड त्याला विचारायचा, कोड बरोबर असेल तर यायचं, नाहीतर त्यापासून लांब राहा. तो कोड तुला मी सांगतो. हा कोड बरोबर असेलच तरच त्या गाडीवर बसायचं, अन्यथा त्या गाडीवर बसायचं नाही. ही गोष्ट तू लक्षात ठेव.
ओके बाबा. पप्पा पण आले नाहीत, मम्मी पण आली नाही. शाळा सुटून अर्धा तास झाला.
ए बाळा, उशीर झालाय, चल लवकर.
तुम्ही कोण? कुठे जायचंय? कोणी पाठवले तुम्हाला?
अगं तिथे तुझ्या पप्पानेच पाठवलंय मला तुला न्यायला.
पप्पांनी पाठवलंय? पप्पा का नाही आले मग? पप्पांनी तर काही नाही म्हणले मला सकाळी.
अगं विश्वास ठेव जरा माझ्यावर, मला तुझ्या पप्पानेच पाठवलंय, चल लवकर.
खरं खरं सांगा, तुम्ही कोण आहात? मला माहिती आहे, माझ्या पप्पांनी तुम्हाला नाही पाठवलं.
अगं मला तुझ्या पप्पानीच पाठवलंय.
जर माझ्या पप्पांनी तुम्हाला पाठवलं असेल तर तुम्हाला कोड पण सांगितलं असेल. सांगा बघू तो कोड.
कोड.
तर अशा गोष्टींपासून तुम्ही सावध राहा आणि सर्व पालकांना माझी विनंती आहे की आपल्या मुलाला आणि मुलींना कोड सांगून ठेवा.